राष्ट्रीय दर्जाच्या पुणे ऑटो एक्स्पोचे आयोजन 18 ते 21 एप्रिल रोजी पुण्यातील क्रिएटिव्ह सिटी येरवडा येथे करण्यात आलं आहे. पुणे ऑटो एक्स्पोमध्ये विंटेज वाहनांचे प्रदर्शन होणार आहे. एक्स्पोमधील प्रदर्शनात कार, इलेक्ट्रिक वाहने, बॅटरी चार्जिंग आणि पायाभूत सुविधा, ऑटो कॉम्पोनंट आणि spare parts, auto electricals, automotive चाचणी, सेवा उपकरणे आणि साधने, संशोधन आणि विकास आणि इतर ऑटो ॲक्सेसरीज यांचा समावेश आहे. या 4 दिवसीय प्रदर्शनामध्ये केंद्रीय रस्ते वाहतूक संस्था सोबत महामेट्रो, MSRTC, Institute of Electrical and Electronics Engineer यासह इतर खाजगी आणि सार्वजनिक संस्था यांचा सहभाग असेल. एक्स्पोमधील विंटेज आणि क्लासिक पॅव्हिलियनमध्ये पुणे विभागातील काही उत्कृष्ट वाहनांच्या प्रदर्शनाचा समावेश असेल. या वाहनांचा वापर जुन्या काळातील काही प्रसिद्ध व्यक्तींनी केला आहे. प्रदर्शनाच्या ध्वजारोहण समारंभाला या वाहनांचे मालक उपस्थित राहणार आहेत. विविध प्रकारची वाहने, वाहन उद्योगातील नवनवे तंत्रज्ञान, स्पेअर्स पार्ट्स, ॲक्सेसरीजचा समावेश असलेले पुणे ऑटो एक्स्पो हे प्रदर्शनात वाहतूक उद्योगातील विकसित तंत्रज्ञान आणि मेकाट्रॉनिक्स या विषयावर भर देण्यात येणार आहे. प्रदर्शनाला पोलीस कमिशनर अमितेश कुमार, PMPMLचे अध्यक्ष doctor Sanjay Kolte, science and technology पार्कचे director general Rajendra Jagdale, Kinetic Green Energy and Power Solution लिमिटेडच्या CEO Suleja Motwani आदी उपस्थित राहणार आहेत.
21वे पुणे ऑटो एक्स्पो ह्यावर्षी 18 ते 21 एप्रिल दरम्यान पुण्यातला क्रिएटिव्ह सिटी, येरवडा बागेतला क्रिएटिव्ह सिटी येथे होणार आहे. 4 दिवसाचा प्रदर्शनाला आपण EV first, nation first ह्या थीम ठेवलेली आहे. प्रदर्शनामध्ये ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्स दर्शवणारे प्रॉडक्ट्स म्हणजे auto components, accessories, electric vehicles, त्याला लागणारे सुटे भाग, त्याचबरोबर चार महत्त्वाचे सेक्शन्स, स्टुडंट्सचं पेव्हिलियन, स्टार्टअपचे पेव्हिलियन, डिफेन्सचं सेक्शन, विंटेज आणि क्लासिक सेक्शन असे निरनिराळे स्टॉल्स इथे पाहावया मिळेल. प्रदर्शनाला जोडून 3 दिवसाचे कॉन्फरन्स किंवा सिम्पोजियम किंवा मीट्स म्हणता येईल हे ऑर्गनाईज करण्यात आले आहे. या प्रदर्शनाला पुणे रिजियनमधले नामवंत संस्था, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, महाराष्ट्राची संस्था आणि लोकल गव्हर्नमेंटचे संस्था तसंच असोसिएशन, निरनिराळ्या असोसिएशन यांचा सहभाग लाभलेली आहे. ह्यात महत्त्वाचे म्हणजे EV symposium हा 19 तारखेला ह्या प्रदर्शनाला जोडून हे सिम्पोजियम होणार आहे. विलास रबडे साहेब सोबत आहेत, ते आपलं सिम्पोजियमबद्दल थोडक्यात सांगतील आणि माझ्यासोबत ससाने साहेब आहेत, ते आपले IDTR संस्थे आणि MDSOA ह्या संस्थांतर्फे ड्रायव्हिंग आणि सेफ्टी अवेअरनेसबद्दलचे कार्यक्रम आहे.
ते एक दिवसाचा शुक्रवार तारीख 19 एप्रिल रोजी जो सिम्पोजियम होणार आहे त्याच्या संबंधात थोडीशी माहिती अशी देतो की आम्ही गेले 2 वर्ष असोसिएट आहोत ऑटो एक्स्पोबरोबर आणि यावर्षी आम्ही विषय निवडलेला आहे की डिकार्बनाइज इंडिया, त्यामुळे कार्बनमुक्त भारत अशी त्याची थीम आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती त्याच्यामधले जे कॉम्पोनंट्स आहेत त्याच्याविषयीचा हा टेक्निकल सेमिनार आहे. अनेक गैरसमज आहेत इलेक्ट्रिक व्हेकलवरती आणि आगी लागल्यामुळे कदाचित सध्या इलेक्ट्रिक व्हेकलचं पेनिट्रेशन व्हायला पाहिजे तेवढं होत नाही. त्याचे समज गैरसमज दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि वेगवेगळ्या कॉम्पोनंट्सविषयी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये वापरणाऱ्या टेक्निकल उहापोह, चर्चा, प्रेझेंटेशन्स असा हा भरगच्च असा दिवसभराचा कार्यक्रम आहे आणि स्टुडंटसाठी आम्ही खास त्यामध्ये कन्सेशन ठेवलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या टेक्नोसॅव्ही किंवा टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असणाऱ्या लोकांनी अवश्य या सिम्पोजियममध्ये भाग घ्यावा ही नम्र विनंती.